वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वप्रथम आपणा सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओतून आपण श्री गणेश चतुर्थीची कथा, पूजेचं महत्त्व, मुहूर्त याबाबत जाणून घेणार आहोत. त्यासोबतच या दिवसाचं धार्मिक महत्त्व नेमकं काय हे देखील पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या परिचितांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी ही गणेश चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. श्री गणेश चतुर्थीला पार्थिव गणेशाची पूजा करतात. वास्तविक हे गाणपत्य संप्रदायाचं एक व्रत आहे. गणपती हे प्रमुख उपास्य दैवत असणाऱ्या हिंदूंच्या एका संप्रदायास ही संज्ञा असून या संप्रदायाच्या अनुयायांना गाणपत्य म्हणतात. श्रावण शुक्ल चतुर्थी ते भाद्रपद शुक्ल चतुर्थी असे महिनाभर करायचं हे व्रत असतं. नदीकिनारी जाऊन स्नान करून आपल्या हाताच्या अंगठ्या एवढी मातीची गणेश मूर्ती हातावरच तयार केली जाते. तिचे 16 उपचारांनी पूजन करून ती एका नदीतच विसर्जन करायची असते, असं हे व्रत आहे. यालाच पार्थिव गणेश व्रत असं म्हणतात. मगाशी म्हटल्याप्रमाणे गणेश पूजनाचे आपल्या शास्त्रात एकूण 16 उपचार सांगितले आहेत. गणेश पूजनापूर्वी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. यात पार्थिव मूर्तीचे आवाहन, स्नान, अभिषेक, वस्त्र, चंदन, फुले, पत्री नैवेद्य इत्यादी 16 उपचारांनी पूजा केली जाते. या काळात अगदी उत्साहाचं वातावरण तयार झालेलं असतं. ऋषीपंचमीच्या दिवशी ऋषींचा नैवेद्य दाखवल्यानंतर बाप्पाचं विसर्जन केलं जातं. काळाच्या ओघात हे व्रत कुटुंबाच्या पद्धतीनुसार 1.5, 5, 7, 10 दिवस केलं जाऊ शकतं. काही कुटुंबात 21 दिवस हे व्रत करतात, तर काही ठिकाणी हे व्रत वार्षिक स्वरूपाचं असतं. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाला मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे जास्वंदीचं फूल, शमीपत्री आणि दुर्वा याही खूप आवडीच्या असल्यामुळे त्याही वाहिल्या जातात. आपण पाहिलं असेल, कोणत्याही शुभकार्यात सुरुवातीला श्री गणेशाची आराधना केली जाते. इंग्रज सरकारला भारतातून हाकलण्यासाठी लोकमान्य टिळकांनी स्वदेशी, स्वराज्य, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षणाचा नारा दिला. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून स्वातंत्र्यासाठी राष्ट्रीय जनजागृती आणि जनसमुदाय घडवून लोकराष्ट्राशी जोडले गेले. या कामासाठी त्यांनी 1893 मध्ये सार्वजनिक गणेशोत्सव आयोजित करण्यास सुरुवात केली. लोकमान्य टिळकांच्या कणखर आणि क्रांतिकारी विचारांनी प्रेरित होऊन अनेक कार्यकर्त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करून स्वातंत्र्यासाठी जनजागृती केली आणि या महोत्सवात आयोजित केलेल्या व्याख्यानातून सर्वसामान्यांना ज्ञान मिळू लागले. मुंबई, पुणेसह विविध ठिकाणी असे अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपल्याला दिसतील. यंदा गणेश चतुर्थीला पूजा मुहूर्त सकाळी 10:39 पासून ते दुपारी 1:09 सांगण्यात आलाय.
त्याचबरोबर गणेश चतुर्थीचे प्रारंभ तारीख ही 6 सप्टेंबर आणि वेळ दुपारी 3 वाजून 1 मिनिटे सांगण्यात आली आहे. तर गणेश चतुर्थीची समाप्ती तारीख ही 7 सप्टेंबर आणि वेळ संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटं सांगण्यात आली आहे. यंदाचा गणेशोत्सव आपणा सर्वांना सुखसमृद्धीचा जावो हीच गणरायाची प्रार्थना. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.